असं मंदिर, मस्त वातावरण असं शांत. आणि हा असं तलाव, त्याच्या बाजूकच धामापूर तलाव.
होते बघ सगळे होते घेऊ.
पापलेट कशी? ओ,
800 रुपये किलो.
किलो. 1 किलो 300 रुपये सुंगटा. 350 रुपयाची इतकी झाली सोलून. हा खायसून मस्त सगळं व्ह्यू दिसता.
हो, फोटो काढा, फोटो काढा.
मुक्काम पोस्ट मालवण. तर नमस्कार मंडळी, मी संदीप गावडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत असा. तर मंडळींनो, आज आम्ही जातो मालवणला फिराक. तर तिकडे आम्ही काय काय बघतलो वगैरे ते तसं संपूर्ण व्हिडिओ त्याच्यावर बनतलो. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आमच्यासोबत असत आज, माझ्यासोबत असत प्राची, अंकिता आणि गणेश. चला तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करते. तर मंडळींनो, आम्ही इलू देवी भगवती मंदिर धामापूर या इथे. वरते मारे स्टॉल लागले. ह्या असा देवी भगवती मंदिर धामापूर. बेल सरबत पिऊया आपण मस्त. चला. बांधकाम जुना. बघा मंदिरातलं परिसर, जुना काम.
हा बघा, मंदिरातनं धामापूर तलाव दिसता. चला, आम्ही देवीचं दर्शन घेतो पहिले. बांधकाम बघा जुना असा. मंदिराच्या आतमधलो परिसर. केवढी मोठी मोठी लाकडं असत बघ. चला मग उतरा खालते. हे बघा मंडळीनो, असं मंदिर, मस्त वातावरण असं शांत. आणि हा असं तलाव, त्याच्या बाजूकच धामापूर तलाव. काय बुडा अडचण, बुडा अडचण ये. येतले मासे बघ. हे बघा मंडळी, मस्त वातावरण. मार बसता डोळ्यात.
धामापूरचा तलाव. तो समुद्र कसं वाटावं तो?
ही बघ, फुकटचे पाय साफ करून घेतो माशांकडसून.
वरती
चला मंडळीनो, धामापूर तलाव आणि भगवती मंदिर बघून झाला. तर आम्ही आता जातो मालवणला. या बघा, बाजूक सातेरी मंदिर पण आहे. हे बघा, ह्या मंदिरात ना वारूळ असा, तेकाच पुजतात सातेरी म्हणून.
चला मंडळी, आम्ही आता जातो मालवणला.
हातपाय बी चोपले वगैरे.
ह्या बघा मंडळी, ह्या असा कासार टाका, श्रीदेव कासार टाका महापुरुष देवस्थान. हो नाही ना का मंडळीनो, आमचो जाणतो मालवणात असता यो, तर तो आमका गावलो.
सलगरच्या आम्ही मालवणातलो माणूस.
आम्ही आता जातो मालवणाक, माशाच्या लिलावाक जातो.
लेफ्ट मार.
तर चला तुमका आम्ही माशाचो लिलाव दाखयतय. आज असा गुरुवार तरी पण आम्ही इलू, कारण गर्दी आहे भरपूर, बोटी इले, तुमका दाखवते.
गर्दी आहे बाजारात.
चला, तो मालवणाक असता. तुमका काहीतरी मदत होई असली तर तुम्ही वैभव गावडे म्हणून फोन करा. चला, आमच्या जावचा होता किल्ल्यार, तर किल्लो झालो बंद.
किल्लो बंद झालो.
किल्लो झालो बंद.
राईट मारूचा पुन्हा.
चला तर चला, आपण दाखवतो तुमका लिलाव. तर मंडळी ना, आम्ही फायनली पोचलो मालवण बंदरा.
मालवण बंदर नाही, दांडी बीच.
दांडी बीच. हा, बंदर साईड ना दांडी बीच. तिकडे मच्छीचो लिलाव होता.
समोर दिसता तो किल्लो.
समोर दिसता किल्लो. तो किल्लो खंयसून जावा
तिकडनं.
आता कडे जाऊ, राईटला का सरळ?
थंयपर्यंत गाडी नेऊ शकत नाही.
गाडी कडे घेऊ. मग त्या दिवशी आम्ही गाडी गेलो काय?
किल्लो खंय दिसता?
संध्याकाळचा गाडी खडे लाव, मध्ये लाव खडे. तर मंडळीनो, आम्ही आता इलो मालवणच्या दांडी बीचवर. इकडे माशांचो लिलाव लागता. खडे गेलो गो ते निमान मग दिसणार नाही. पापलेट मोठी. बोंबील हिरो बोंबील गेलो. ए गण्या, ए गण्या, अरे हे बघ मोरे.
कशी रे?
तीन येतले.
350 किलो.
चल बघून घे.
कसं रे?
किलो किलो रे मग कशी किलो?
700 रुपये किलो. 700.
700 रुपये किलो. प्राची किती रे बाबल्या?
300 रुपये. 300.
येत आहे. जातो जातो फडफडी जा. चल बघून येऊया. हो बघ, हो बघ. तो बघ आता व्हिडिओ करता.
हे दोनच मोरी.
या, सॉरी, मोरी कशी? 300 रुपये जोडी.
हे बघ ते मग.
ते क्विट्स. भाकले, भाकले मिक्स आहे.
पण खाल्ले तरी.
बघ रे, बघ. सगळे होते घेऊ.
सगळे म्हणजे स स किती रुपये?
सगळ्याचे किती?
किती? ते हे ते टोकी. टोकी आहे, टोकी. राजी, हे बघ.
100 रुपये किलो.
ओ, पापलेट कशी? ओ.
800 रुपये किलो.
किलो. बांगड्याचो वाटो कसो? 1 किलोची मोरी मासो घेतलो, 350 रुपये किलो. हा असत मालवणाक पण मासे आज गुरुवार असान पण. 1 किलो 300 रुपये सुंगटा.
परफेक्ट आहे.
हात बसलेलो.
सुरमई नाही हा.
300 रुपये किलो, 300 रुपये किलो. दाखय. 2 किलो सुंगटा आणि
सुंगटा
आणि मोरी 1 किलो.
1 किलो मोरी. चल.
आजपासून सुट्टी करून बसली माझ्या बहिणी अंगडा. तुझे धान ना म्हणतात, हे देखो. मी धान ते कसं काय आता.
बरं, बारीक करा.
काय झाला पापलेट आता मग?
काय बोलणार नाही.
1400 रुपये किलो.
1400.
कोण काय बोलणार ना? किती रुपयाची रे? 300 रुपये, 350 ना? 350 रुपयाची इतकी झाली सोलून. चल ठेव. बरं बरं बरं.
भरपूर होयो तुमका घालतले.
खडे जातो ते सांग मरे आम्ही. खडे जातो ते सांग मरे.
आम्ही आता दांडी बीच वरती आतमध्ये जातो, समुद्राच्या बाजू.
हा.
एकदम तिथनं किल्ल्याचा व्ह्यू.
समुद्रातून गाडी चालते मी तिथून पहिली.
हा, किल्ल्याचा व्ह्यू एकदम जवळ वाटतो.
राजस्थानात गेल्यासारखं वाटतं.
हो, सिंधुदुर्ग किल्लो.
किल्ल्याच्या बाजूला जातो आम्ही शेजारी. अरे, मधून जाऊ.
नाही, हा तिकडनं घे.
पुरात बिरात तुका ढकलू.
सनसेट बघा सिंधुदुर्ग किल्ल्यावरती.
हा, असून घे सरळ परत लोक.
आता बऱ्यापैकी टुरिस्ट हा शनिवार रविवार याच्यापेक्षा जास्त टुरिस्ट असतात.
भुतूत गेली गाडी वाटत पुराची नाही मग.
नाही, काही एक नाही.
घेऊ भुतून.
होय.
हा, ते गेली आहे गाडी. वाव, मस्त सरळ सनसेट आहे. हो हो.
हळूहळू, त्या साईडीन घे, त्या साईडीन.
कुर्लीचा बाबलो अडकलो.
काय नाही, लगेच फोन करतो, क्रेन येतली.
क्रेन एक परत 3500. भूत अजूनही भुतूत जाता.
बस आहेत थांब, आपण रिस्क घेऊची नाही हा.
अरे घेऊची नाही हा.
<laughs>
तुमच्या
ते बघ, त्यांच्या थंय नेली जातली गाडी थंय बरं.
चल तर. बरी ना ते इतकी आणली पुरली तर पुरली हो बाबा.
अरे या नसतात का रे पाणी असंच असतात.
असतात भरती ओटी.
हे पाणी येत असतं या सगळं, आता तर खाली झाला.
भरती ओटी.
सकाळी येशील तर या पाण्यात असता सगळा पुरा.
काय बोलतोय?
हा, आम्ही एकदम जवळ सिंधुदुर्ग किल्ल्याच्या इलेलो. आतमध्ये जाऊ शकतो नाही कारण मध्ये पाणी असा.
आणि गाडी पण आतमध्ये गेली नाही.
आणि गाडी इथे आहेत थांबवतो.
सगळ्यांनी माफ करा, इथून चालत जावा बस. हे बघा मंडळी, आम्ही आणली समुद्रात गाडी. भाजी पुरात तर पुढे अजून म्हणा निसर्ग थांबवली तर एक अजून एक गाडी गेली हा. हे बघा, आम्ही किल्ल्याच्या बाजूसून इलो बाजूक. तिकडे शिवाजी महाराजांचा पुतळा हा तो बघा, दिसतं काय माहीत नाही. हा बघा, समुद्राच्या आतमध्ये देऊळ असा महापुरुषांचा. वा, गुहा असा जुना मंदिर हा. काढा रे चप्पल, कोण गेले आहेत आतमध्ये. हा चप्पल काढ, नक्की आहे काढ त्यांच्या मंदिराचं. हा बघा, समुद्रात आतमध्ये देऊळ असा. भाव घेऊन येलो आमचो बाबलो.
शंकर.
अरे काय म्हणतो? काय म्हटलं, यांका दाखवूया अरे. भाव ह्यो. काय बोटीत ना?
काय सामान आणलं?
बघा आतमध्ये देवस्थान, पानातलं गणपती मस्त. स्वयंभू शंकरांचं मंदिर. शंकराचं स्वयंभू शंकर.
किल्ल्यावर आता ना, आता देखील. हे बघ, हैसून जायचं, हे बघ. ही वाट अशी, हे गेला की सबंध पूर्ण दिसतं. त्या लोखंडी पाय हो.
<laughs> हे बघा, आमका खंय घेऊन जाता तो, खंय घेऊन जाता तो?
व्ह्यू दाखवतो.
हा, वरनं सगळा दिसताला.
शिवकालीन ना हो?
शिवकालीन तो. पण म्हणजे पहिला गड पद्मगड.
पद्मगड.
ह्यो पद्मगड ना?
कसलो पद्मगड?
पद्मगड सांगतो?
हो.
हे पद्मगड रे.
हा, हो.
सावकाश या. बोटी बिटी दिसतं हो, सगळं दिसतं मला इथून.
शिवाजी महाराज की जय.
जय.
बघा, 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 ते बघ. ते बघ होडी, ती भात पडली. किल्लो जवळ होईल ना, तर त्या खडकात जाऊ का?
नको, असं नाही.
चालू जाऊ का?
हा बघ, हैसून मस्त सगळं व्ह्यू दिसता.
हो. फोटो काढा, फोटो काढा. आणि सूर्य असा असा फोटो काढा, मस्त येतो. ह्याला.
मग हे काका घेऊन येईल आमका. याच्यात दाखवल्याने.
कुठचा?
अरे ह्या.
दो 26 जानेवारी.
26 जानेवारी, 15 ऑगस्ट.
झेंडावंदन. बघा, भगवा, आपला भगवा.
हे बघ, शिवा मुला कशी, बघ, बघ, बघ कशी.
ते आता बंद केलं ना, तरी जातात मग.
नाही ना, सनसेट बघा, एकदम भारी दिसता. मी आता एकदम किल्ल्याच्या बाजू गेलो. किल्ल्यात जाक भेटाक नाही, कारण 5च्या नंतर बंद होतात बोटी वगैरे. आमका थोडं लेट झालो.
सरकारी का सर?
सूर्य गेलो खालते बघ.
सरकारी.
हो.
प्रायव्हेट नाही.
नाही, प्रायव्हेट नाही.
किल्लो सरकारच्या अंडर मारले.
मस्त वाटतं. मार फोटो मला.
अरे, ह्यो मस्त झालं. पुन्हा येऊचा लागतं.
कधी ये, मी असतो. सकाळी ये, सकाळी 12.
तर मंडळीनू, आम्ही आता इलो राजकोट किल्ल्यावर. थंयसर शिवाजी महाराजांचो मोठो पुतळो असा. काय घेतात रे?
आता लिंबू सरबत द्या.
ता असा मी सांगले जा नाही ना.
तुका प्राची?
का कोकम, कोकम सरबत.
दोन कोकम सरबत द्या.
मॅडम.
मंडळीनू, मी एक मोदक घेतलंय, 25 रुपये मोदक. हे बघ, लिंबू सरबत वाले दोघं आहे आणि आम्ही कोण गो?
कैरीचे पन्ने.
कैरीचे पन्ने. बाबले, तुका काय होतं घे परत.
नको मी.
हो बघा मंडळीनू, काय राजकोट का रे किल्ला का फक्त राजकोट? राजकोट.
महाराजांचा पुतळा नौसेनेने बांधलेला आहे.
नौसेना दलाने बांधलेला आहे. चप्पल होतो तर आहोत, बाहेर आहोत.
चल ये. घाल, घाल, चल.
चल काढ. महापुरुष मंदिर राजकोट, महापुरुष मंदिर राजकोट. हो बघा मंडळी, शिवाजी महाराजांचं पुतळं. तर मंडळी हो बघा, सर सीन बघा राजकोटचं कसं असं.
तिकडे अजून जाऊन नाही मालवणाला.
चला मला झाला मा कोणाचे फोटो काढूचे हो? हो, मस्त वाटतं झाडात मंदिर.
नाही काय गेलेलो रे.
हा बघा, रात्रीचा भारी वाटतं.
तर मंडळींनो, आम्ही व्हेज सूप मागवला, हॉटेलला दिलो. खातात बघ, गणो बिरबिरलेलो हा. सूप खा म्हणा, बरं असं.
बरं झालं दिलंय बाबा तो.
व्हेज मंचुरियन.
घराकडे काय जेवण उतरता.
वैभव गावडे यांचं हॉटेल. हॉटेलचं नाव काय?
मुक्काम पोस्ट मालवण.
मुक्काम पोस्ट मालवण.
या, व्हिजिट करा.
मुक्काम post Malvan Chinese and biryani centre. तर मंडळीनू, आम्ही इलू लेट मालवणला, त्याच्यामुळे जेवढा होईल तेवढा आम्ही मालवण फिरलो. भावाच्या हॉटेलमध्ये येऊन थोडा चायनीज खाल्ला, सूप खाल्ला. तुम्ही इला तर मुक्काम पोस्ट मालवणला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. देवाक काळजी.